Allows for great flexibility in the manufacturing process, which takes place in several production rooms on two floors. The rooms are completely isolated, both physically and in terms of air conditioning. There are technical floors above and below each production floor.
पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी कॉलेजमध्ये व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्यक्ष उद्योग क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांशी विद्यार्थ्यांना भेटता यावं, त्यांचे अनुभव ऐकता यावेत या उद्देशानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून विविध मान्यवरांच्या भेटींचं आयोजन करण्यात येतं. त्याच अनुषंगानं कॉलेजचे प्राचार्य व संस्थेचे शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली Limerick pharma C S V डेलॉइटचे deepak navthar व भानुप्रकाश यांच्या भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या आधुनिक युगामध्ये औषध निर्माणशास्त्रामध्ये सॉफ्टवेअर कसं वापरावं याविषयी नवथार यांनी माहिती दिली. तसेच औषध निर्माणशास्त्रातील विविध कंपन्यांमध्ये आधुनिक पद्धतीच्या सॉफ्टवेअरचा वापर करून कार्यक्षमता, उत्पादकता आणि गुणवत्ता कशी वाढवता येते यासंबंधीही त्यांनी मार्गदर्शन केलं. तसेच सचोटी, प्रामाणिकपणा आणि नैतिकतेच्या जोरावर तंत्रज्ञानाच्या साह्यानं यश कसं मिळवता येतं हे त्यांनी सांगितलं. तर भानुप्रकाश यांनी उत्पादनाची गुणवत्ता, रुग्णांची सुरक्षा, नियामक अनुपालन, उत्पादन जप्ती, नवीन उत्पादनाच्या मंजुरीमध्ये विलंब, उत्पादन परत मागवणे याविषयी त्यांनी माहिती दिली. डी pharmacy नंतर विद्यार्थ्यांना काय काय करता येईल याविषयीचा सखोल कृती आराखडाही त्यांनी यावेळी सांगितला. मान्यवरांना यावेळी संस्थेच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका पूनम गवारी व प्राध्यापिका दीपाली भंडारी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आचल वाडेकर व आभार प्रदर्शन सुहानी शिंदे हिने केले. निश्चल आंबेकर यांच्या पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे आणि विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.